पिंपळनेर नगर परिषदेसाठी अग्निशमन बंब लोकार्पण सोहळा संपन्न. पिंपळनेर नगर परिषदेत जिल्हा नियोजन समितीच्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील आणीबाणीच्या सेवांचे बळकटीकरण योजनेतून वाहन खरेदी अनुज्ञेय नसताना देखील मंत्रालयातून विशेष बाब म्हणून खरेदीस मान्यता घेऊन अग्निशमन बंबसाठी निधी आणण्यात आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीरामजी गावित यांना यश आले. आज अग्निशमन बंबचा लोकार्पण सोहळा पिंपळनेर नगर परिषदेच्या आवारात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अग्निशमन बंब लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. तालुक्याच्या आमदार मंजुळाताई गावित यांच्या शुभ हस्ते फीत कापून श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीरामजी गावित होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे विधानसभा क्षेत्र प्रमुख संभाजी अहिरराव, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, मुख्य अधिकारी दीपक पाटील, श्याम शेठ कोठावदे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, जिल्हा चिटणीस प्रमोद गांगुर्डे, साक्री तालुका अध्यक्ष विकी कोकणी, शहर अध्यक्ष doctor Rajendra Pagare, Shyam Pagare, teacher trust असोसिएशनचे सचिव संजय नेरकर आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार मंजुळाताई गावित म्हणाल्या, मागील गॅस टँकर दुर्घटना व गावातील फर्निचर आणि दुकानांच्या घराच्या आगीच्या घटनांचा अनुभव लक्षात घेता अग्निशमन बंब सुविधा युद्ध पातळीवर उपलब्ध करून देण्याचे आपले स्वप्न होते, ते आज प्रत्यक्षात साकार झाले. भविष्यात पिंपळनेरच्या सर्वांगीण विकासासाठी कचरा गाडी, आरोग्य विभागासाठी अँब्युलन्स, आरोग्य सुविधा, रस्ते, पाणी नगरपंचायतीसाठी यापूर्वीच एक्क्याऐंशी कोटींचा निधी आचारसंहिता लागू होण्याआधी आपण उपलब्ध करून घेतला आहे. त्या सर्व कामांच्या वर्क ऑर्डर झालेल्या आहेत. काम युद्ध पातळीवर सुरू होणार आहे. पिंपळनेर सटाणा रस्त्याचे सुद्धा काम महिनाभराच्या आत त्या कामाला गती मिळेल असे आश्वासन दिले. विकासाच्या राजकारणासाठी एकत्र यावे, तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही उभयंता कटिबद्ध आहोत असे प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर तुळशीराम गावित यांनी नगर परिषदेप्रमाणेच पिंपळनेर तालुका व्हावा यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. विजेची समस्या, पाण्याची समस्या, कचरा विल्हेवाट समस्या आणि अग्नि उपद्रव होऊ नये यासाठी जनतेने काळजी घ्यावी. अग्निशमन बंबसाठी पुरेसे कर्मचारी व अग्निशमन बंब अद्ययावत ठेवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विशेष लक्ष द्यावे अशी मागणी केली. अग्निशमन बंब पिंपळनेर पंचक्रोशीतील वीस किलोमीटरपर्यंत उपयोगात येऊ शकतो. सात मीटर उंच व सहा हजार लिटर पाणी साठवणूक क्षमता या अग्निशमन बंबची असल्याचे त्यांनी सांगितले.
यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी केले व सूत्रसंचालन एस डी पाटील यांनी केले. यावेळी संभाजीराव अहिरराव, पंचायत समिती सदस्य देवेंद्र गांगुर्डे यांनीही काही समस्या मांडल्यात. संभाजी अहिरराव म्हणाले, भविष्यातील विकासाची दूरदृष्टी आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर गावित यांच्याकडे असल्याचे संभाजीराव अहिरराव यांनी सांगितले. आपण त्यांच्या पाठीशी उभे राहून विधायक आणि रचनात्मक कार्यासाठी त्यांना सहकार्य केले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या कार्यक्रमासाठी नगर परिषद अभियंता लाडे, शकील शेख व सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. शेवटी आभार श्यामशेठ कोठावदे यांनी मानलेत.
गेल्या अनेक वर्षापासून आपल्या या पिंपळनेर शहरासाठी आणि परिसरातील सर्व गावांसाठी अनेक समस्या या ठिकाणी अग्नीच्या होत होत्या आणि त्यावेळेस अनेक प्रसंग सुद्धा या आपल्या पिंपळनेर शहरात पण आलेत आणि अनेक खेड्यापाड्यांवर सुद्धा शेतकऱ्यांना आलेले होते आणि त्यासाठी अनेक ठिकाणी आपल्या या अग्निशमनची गाडी हवी याची मागणी अनेक दिवसापासून चालू होती. परंतु आपली नगर परिषद झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण अग्निशमनची गाडीची मागणी केली आणि प्रस्ताव तशा त्या पद्धतीने आपण सादर केलेला होता. त्या पद्धतीने आपल्याला सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयातून विशेष बाब म्हणून आपल्या या धुळे डी पी टी सी मधून आपल्याला या पिंपळनेर नगर परिषदेसाठी अग्निशमनची गाडी देण्यात आलेली आहे आणि त्याचा लोकार्पण आज आपण या ठिकाणी केलेला आहे. सोबतच पुन्हा अजून आपल्याला एक महिला महिला साफ करण्यासाठी एक गाडी हवी, त्याची सुद्धा आपण मागणी केलेली आहे. ती गाडी देखील आपल्याला थोड्या दिवसात मिळणारच आहे. आणि घंटा गाडी घंटा गाडीचे सुद्धा सहा गाड्यांची आपण मागणी केलेली आहे, त्याची मंजुरी झालेली आहे आणि त्या सुद्धा ह्या एवढ्या येत्या पंधरा दिवसाच्या आत आपल्याला त्या या सहा गाड्या आणि ती एक महिला साफ करण्याची एक गाडी अशा सात गाड्या पुन्हा अजून आपल्याला या पिंपळनेर नगर पं परिषदेसाठी मिळणार आहेत आणि त्या गाड्यांचं सुद्धा आपण थोड्या दिवसातच त्याचं सुद्धा आपण लोकार्पण करणार आहोत. असे या अगदी आनंदाची बातमी आपल्याला या पिंपळनेर शहर आणि परिसरातील आजूबाजूच्या सर्व गावातील नागरिकांसाठी सुद्धा ही अग्निशमनची गाडी आपल्याला सगळ्यांसाठी वापरता येईल अशा पद्धतीने ह्या गाडीचं काम आहे. म्हणून सगळ्यांनी या गाडीचा लाभ घ्यायचा असं मी सर्वांना नम्र आवाहन करते, विनंती करते.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.